राम राम भावांनो बहिणींनो.
राम राम भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे.
हं.
ही तुमची येडी गावठी नानी
हं. येडी का ना पण आहे.
आहे, अशी पुढे दर्शक. हां, तर भावांनो बहिणींनो, काल परवा एक गोष्ट घडली, ती तुमच्यासमोर शेअर करायची म्हणून मी तुम्हाला आता ती गोष्ट सांगतो. तर गोष्ट अशी आहे की तुम्हाला माहीत होतं की दादानी मला कांदे करायला एक एकर वावर दिलं होतं. पण दादानी काय केलं, ते एक एकर वावर दिलं म्हणजे त्याच्या आधीचा पण किस्सा सांगतो तुम्हाला मी. आधी ऊस होता, त्या ऊसाचं वावर मला दिलं. मग मी ते नांगरलं, त्याची मशागत केली. तुम्हाला सांगतो त्याच्या सरी पाडायची होती मला, मका करायची होती. मी म्हणलं जनावराला मका लागन म्हणून सरी पाडायची होती. पण दादाना तेवढ्या गडबडीत स्वतः लगेच दुसरा ट्रॅक्टर पाठवून दिला आणि त्या ट्रॅक्टरवाल्याकडून सरी पाडून घेतली. मी म्हणलं काय भानगड झाली, तर ते म्हणे का मला याच्यात मला मका करायची म्हणे, मला इकायला मका करायची. मी म्हणलं माझ्या जनावराला मका नाही दादा, आणि तुम्ही इकायला मका करू राहिले. ते म्हणते माझं मी पहिन, मला जनावराला नाही द्यायची, मला इकायची म्हणे मका. मी म्हणलं बरं बुवा आता, कारण वावर त्यांच्या नावावर आहे ना, त्याच्यामुळं मी काय जादा बोललोच नाही. मग मी काय केलं, ते जाऊन द्या म्हणलं मग.
तसं नाही, त्यांना असं वाटलं मग याला दिलं करायला, मग मला काहीच नाही.
हां, पण मग तिने आधीच वावर काही वावर भाऊला पण दिलेलं आहे बरं का, ते बी ध्यानात ठेवा. म्हणजे काय असं नाही का मलाच दिलं त्याला नाही दिलं, त्याला त्याचं त्याचं देऊन टाकलेलं आहे.
हम्म.
जे माझं ठेवलेलं होतं का त्याच्यातून दा ते बी दादाच्याच नावावर आहे, भाऊला जे दिलं का ते बी दादाच्याच नावावर आहे, त्याच्यामुळे तो बी काय विषय नाही. मग ते वावर घेतलं. मग मला म्हणे, मग ही थोडी रडली बिडली आणि मग ही म्हणे का दादा मग आम्हाला आम्ही पोट कशावर भरायचं म्हणे. तर मग दादानी काय केलं, दादा म्हणे मग असं करा, ही कांदे लावलेली आहे का, ही वावर तुम्हाला घ्या म्हणे.
पेरलेले होते म्हणजे कांदे आहे ना पेरले होते हा.
पेरलेले होते ना, तर उगवतच होते, असे उगवतच होते.
आणि गवत लय होतं त्या कांद्यांमध्ये.
हां, मग
मग आता त्यांच्या डोक्यात काय होतं ते नाही माहिती मला.
मग दादानी काय केलं, मग ते वावर आम्हाला दिलं. मग आम्ही ते वावर घेतलं, त्याला खुरपलं, हिनं दिवस दिवसभर राहून त्या वावर खुरपून काढलं, खुरपून काढलं, त्याच्यात सगळं गवत बिवत सगळं सगळं ओकेमध्ये केलं.
हम्म.
पण आता काय झालं माहिती आहे का, कांद्याचे भाव वाढले,
कांद्याचे भाव वाढले, कांदे लय भारी झाले ना मग ते.
कांद्याचे भाव वाढले आणि कांदे भारी झाले, हाय झाले पातळच झालेली ते, म्हणूनच दिले होते ते, गवत झालं म्हणून आणि पातळ झाले म्हणून.
पातळच आहे.
पण ते काय झालं माहिती आहे का, गवत काढलं पण कांदे पातळ आहे, पण कांदे असे लिंबावानी आता कांदे झालेत. मग आणि त्याच्यात कांद्याचे भाव वाढले. मग त्यांना वाटलं का बुवा याला आता लई पैसे येतील.
हम्म.
मग त्यांनी काय केलं, दोन दिवसापासून माझ्या मागं टुणकं लावलं का काही कर, पण ते कांद्याचे निम्मे पैसे मला लागतील, नाही तर कांद्याच्या वावरात जाऊ नको.
असा चालू केलं माझ्या मागं. मग आता मला सांगा तुम्ही, मी नेमकं काय करू? हं?
अवघड आहे बाई, पण दादांचं असं नाही ना, ह्यो लेख आहे त्यो लेख आहे ना, एकाला असं आणि एकाला तसं करते. मग आज कुठं राहत असतं का सांगा बरं तुम्ही? हं.
नाही राहत ना मग.
मग असं मग मी जर म्हणले तर त्यांच्यात जीव आहे आणि तुमच्यात जीव नाही आहे, मग कसं होईन बरं सांगा बरं. परत ते म्हणतील का लागली तुझा भाव करायला.
तुझा भावाचा विषय नाही येत बरं का, पण म्हणजे त्यांनी बी समजून घेतलं पाहिजे नीट बाईस, त्यांनी बी समजून घेतलं पाहिजे.
हां.
इकडं तोंड कर ना.
हा का, अहो, मला लई रुतलं खाली ना. हं.
हां, मग त्यांनी बी समजून घेतलं पाहिजे या गोष्टी का असं नको घडायला बुवा, असं व्यवस्थित.
हा.
आणि दोन्ही पोरं सारखे धरा. अं, काय बाबा त्याला जादा देऊ नका, मला जादा देऊ नका, पण त्याला कमी बी देऊ नका आणि मला बी कमी देऊ नका ना.
असं आहे भावा बहिणींनो, प्रत्येक माणसाला अपेक्षा राहत असती काही होईना. असं वाटत नाही का ह्या हे काम केल्यानं बरं होईन, ते काम केल्यानं बरं होईन. प्रत्येकाला राहते की नाही असं वाटतं ना का आपला पण परपंच दर्शक सुधारला पाहिजे, दर्शक ताम म्हणजे टामकं नाही तो झाला पाहिजे बुवा.
प्रत्येकाला वाटतं ना.
मग त्याच्यामुळं असं वाटतं ना.
आपल्याला काय लय अपेक्षा नाही बरं का भावांनो बहिणींनो, पण कसं आहे माहिती आहे का, खाऊन पिऊन सुखी राहिलं पाहिजे.
मग मग काय.
मग असं आपल्याला काय असं दोन दोन चार चार ताळी बंगले बांधायचे आणि चार चार चाकी गाड्या घेऊन हिंडायच्या, अजिबात नाही.
हां. मग
फक्त आपली अपेक्षा काय आहे का बुवा खाऊन पिऊन सुखी राहिलं पाहिजे, एवढीच माझी अपेक्षा आहे.
हां, पण मग ते पण असं आहे ना, एक माणूस असं बोलत आणि एक माणूस तसं बोलत, कसं काय करायचं?
कसं काय करायचं बरं?
हं.
काय होतं माहिती आहे का, माणसं ओळखता कधी येते माहिती आहे का, ज्यावेळेस आपल्यावर परिस्थिती येते त्यावेळेस.
हं.
तोवर माणसं कळत नाही. तोवर माणूस आहे का नात्यात गुरफटलेला राहतो, तोपर्यंत त्याला कळत नाही का हा माणूस माझा आहे का हा माणूस माझा आहे.
हां. हं.
ज्यावेळेस त्याच्यावर वेळ येते ना त्यावेळेस कळतं का आपल्यासाठी कोण आहे म्हणून.
त्या टायमाला कळतं माणसाला. का हं. मग माणसाला याच्यामुळं अवघड वाटतं का नाही बरं भावा बहिणीनं सांगा बरं तुम्हीच. किती अवघड वाटतं, असं वाटतं का कोणीच नाही आपल्यासाठी, आपण सगळ्यांसाठी किती जीव लावितो आपण सगळ्यांना. स नको असं वाटतं हे माणूस मा आहे, ते माणूस मा आहे, पण मग हे असं केल्यावर किती राग येतो.
आता दुसरा एक त्याच्यातलाच किस्सा सांगतो.
हं.
आम्हाला याच्यातली एक गाय दिली दादाने, एक गाय दिली. माझ्याकडे आठ गाया होत्या, म्हणजे भाऊ तर आधीच सेपरेट राहत होता, त्याच्यामुळे त्याचा काही विषय नाही. दादानं आम्ही एकत्र राहत होतो. तर मग माझ्याकडे आठ गाया होत्या, दादानं गाया ताब्यात घेतल्या. एक दिवस भांडून भांडून एक गाय घेतली, पण ती एक गाय दिली कशाच्या याच्यावरती का ह्या ज्या अख्ख्या गाया आहे का ह्या अख्ख्या गाया चारायच्या इना. आता माझा दुखतो पाय, हा बा हा बा अजून बेल्टच लावलेला आहे, म्हणजे खोटं सांगत नाही मी तुम्हाला कधीच.
हं.
तर मग ते ह्या अख्ख्या गाया चारायच्या तवा एक गाय, म्हणजे ह्या गाया चारून घरी न्यायच्या, यांचा शेणकुरा इनाच करायचा, दूध काढून यांनीच द्यायचं, सगळं यांनीच करायचं. आणि मग एक गाईचे दूधाची किटली मला.
मग तसंच आहे ना ते.
म्हणजे किती अन्याय चालू आहे.
हं.
पण आता कसं आहे माहिती आहे का, असं वाटतं का बा आपलाच बाप आहे भाऊ, आपलीच आई आहे.
असं नाही.
आईचा काही विषय नाही बरं का, आई बोलत नाही जादा आणि दादा बी बोलत नाही. ते काय हे नाही का समजा ते असंच म्हणते आणि तसंच म्हणते, ते म्हणत नाही, ते याचे त्याच्याजवळ सांगते.
हेच वाईट वाटतं त्यांना. जर अशी एक समजा हे कांद्याचा विषय ते माझ्याजवळ नाही म्हणली, ती त्यांच्या मित्राजवळ म्हणली. मग त्यांचा मित्र मला म्हणला का ते दादा असं असं म्हणत होते का बा ते कांद्याचे निम्मे, म्हणजे ह्याच्या त्याच्याजवळ सांगण्यापेक्षा माझ्याकडे या ना, मी तुमचंच पोरगं आहे ना, मग माझ्याजवळ या ना, स्पष्ट शब्दात सांगा का हे असं असं आहे भाऊ, मी कशाला हे करतो.
मग
मग मी म्हणणारच ना तुमचंच आहे, तुम्हालाच घ्या, बरोबर आहे की नाही.
मग काय,
माझा पाय जर क्लिअर असता ना भावानो तर मी एका एखाद्या कंपनी कुंपनीत कामाला नेऊन गेलो असतो, पण मग मी नसतो थांबलो इथं. फक्त माझा पाय क्लिअर लागत होता.
मग आता ते तेच वाटलं ना त्यांना, असं वाटलं आता दोन तीन महिने झाले ऑपरेशन करून, मग आता काम करता येतच नाही ना. मग आता यांना फुकट सांभाळस तर या याला वायली काढून असं झालेलं आहे ते.
हा पण मग ऐन टायमाला जर धोका भेटला ना माणसाला, याच्यात सगळ्यात जादा वाईट वाटत राहतं बरं का.
हम्म वाटत ना मग, बरोबर आहे
सगळ्यात जादा वाईट कधी वाटतं तर ज्यावेळेस ऐन टायमाला धोका भेटल्यावर.
ना. मग तर प्रत्येक अहो मग असं अचानक धक्का बसला ना, मग
तसं नाही, धोका बसला ना, बरं मी अशी परिस्थिती माझ्यावर की मी काही करू शकत नाही ना,
काहीच करू शकत नाही, काहीच नाही, काय
बरोबर आहे की नाही. मी काय करू शकतो मला सांगा बरं तुम्ही. मी धड भांडणं करून त्यांच्याकडून रुसून जाऊन कुठं कंपनी कुंपनीत काम करू शकत नाही, आई होऊ शकत नाही माझ्याच्यानं.
नाही होऊ शकत नाही ना.
मला तिथं बिगारी म्हणून घेते, पण माझ्याच्यानं जर ते काम झालं तर घेते ना मला.
अहो तुमचा पाय दुखतो मग कसं काय कोणी असं, मग
कस काय कोण कामाला घेईन का मला? म्हणजे वेळच अशी आणली गेली माझ्यावर का त्याला काही गोष्टी पर्याय नाही राहत.
पर्यायच नाही, पर्यायच नाही, कोणताच पर्याय नाही. काय करायचं नेमकं?
बरोबर आहे की नाही?
काम करून करून कोणतं काम करणार बरं? करताच येत नाही ना.
बरोबर आहे की नाही? करताच येत नाही ना मला काम.
असं आहे, कोणाच्या जिथं पाणी भरायला जायचं चिखलात पाय घालायचं नाही, लचाकला मग.
पाय चिखलात पाय घालायचाच नाही मला. आता मी गुरुवारी आहे का परत दवाखान्यात जायचं आहे मला लोणीला, लोणी प्रवरनगरच्या दवाखान्यात, सरकारी दवाखान्यात ऑपरेशन करेल माझं, पैसे नव्हते म्हणून.
हम्म
मग अजून काय सांगू तुम्हाला,
परिस्थितीच नाही ना आपली तशी, असं आहे ना.
असं आहे. त्याच्यामुळं गुरुवारी आहे का मला परत दवाखान्यात जायचं आहे, कारण माझा पाय परत दुखू राहिलेला आहे. त्याच्यामुळं मी गुरुवारी दवाखान्यात जाणार आहे. दवाखान्यात गेलो का मग मी पाहू समजा काय असन ते. अशी माझी इच्छा आहे का बुवा होईन काहीतरी.
होईन ना मग आता,
आणि पण घरच्यांची साथ जर भेटली तर होईन अजून पण, आहे का नाही.
होईन ना मग. मग हा
पाहू आता काय होतं ते. तर तुम्हाला तुमच्यासमोर मी माझ्या हे ज्या गोष्टी आहे का या तुमच्यासमोर मी मांडल्या, आता पाहू मग, आहे का नाही.
मांडल्या मग
तर तुम्हाला बी याच्यावर काय वाटतं नक्की व्हिडिओला कमेंट करून सांगा.
असं आहे ना.
आम्ही तुमच्या कमेंटची वाट पाहतो.
हम्म
सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.